टी ई टीसाठी कुठले पुस्तक वापरायचे या संदर्भामध्ये मला बऱ्याचशा कमेंट आल्या, मग त्यामुळे विचार केला की काही जणांना मी पर्सनली सांगितलं देखील आहे, परंतु आता म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगावं की टी ई टीसाठी आपण कुठले पुस्तकं वापरू शकतो. मी काही प्रकाशनांची तुम्हाला इथे नावं देणार आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की मी पुस्तक दाखवेन, परंतु माझ्याकडे जे बुक्स होते ते सध्या मी इथे आणलेले नाही आहे, त्यामुळे मग मी पुस्तक तुम्हाला इथे सध्या तरी दाखवू शकत नाही. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की तुम्ही previous year question paper set घ्या, म्हणजेच मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका जे दोन हजार तेरा नंतर जे टी ई टी झाली आहे त्याचे पेपर वन पेपर टू जे काही तुम्ही देणार असाल तर त्याचा त्याचा प्रश्नसंच घ्या म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मार्केटमध्ये एक स्मार्ट स्टडी नावाचं पुस्तक आहे, तर तो एक प्रश्नसंच आला आहे, त्याची सॅम्पल कॉपी जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर विद्याभारती प्रकाशनाचा देखील प्रश्नसंच आहे. आता प्रश्नसंच घेत असताना कुठलं प्रकाशन वापरावं याची काही गरज नाही आहे, कारण की प्रश्नसंच म्हणजे प्रश्न हे सगळीकडे सारखेच असणार आहेत. तरी तुम्ही बघा एक्सप्लेनेशन वगैरे तुम्हाला हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही पुस्तक ते वापरू शकता. त्यानंतर दुसरं आहे पुस्तकांच्या बाबतीत सांगेल. आता हा हे झालं प्रश्नसंच. पुस्तकांच्या बाबतीमध्ये के सागर पब्लिकेशनचे पुस्तकं देखील चांगले असतात, त्यामध्येही छान पेपर वन पेपर टू अशा पद्धतीने ते असतात. आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की दोनही म्हणजे पेपर वन आणि पेपर टू एकत्रित असणारं पुस्तक घेऊ नका. काय होतं की पुस्तकाची जी जाडी अशी बऱ्यापैकी असते आणि मग वाचताना थोडीशी अडचण येते. म्हणजे काही शिक्षक असतील ज्यांना असं वाटत असेल की मी दोनही पेपर देतो आणि मग दोनही म्हणजे एकत्रित असलेलं पुस्तक घेतो, तर तसं न करता तुम्ही पेपर वनसाठी आणि पेपर टूसाठी दोन वेगवेगळी पुस्तकं घ्या. तर मी तुम्हाला एक सांगितलं की के सागरचं तुम्ही घेऊ शकतात, त्याचबरोबर विद्याभारती प्रकाशनाचं देखील पुस्तक तुम्ही घेऊ शकतात, स्मार्ट स्टडीचं घेऊ शकतात, बी पब्लिकेशन म्हणून आहे तेही पुस्तक चांगलं आहे. आणि त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही बघितलं असेल की शशिकांत अन्नदाते म्हणून आहेत, तर त्यांची पुस्तकं बऱ्यापैकी टी ई टी आणि T E T C T E टीसाठी फेमस आहेत. तर टी ई टीसाठी त्यांची कुठली पुस्तकं आहेत तर त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला स्वतःच ते जे लेखक आहेत त्यांनी मेसेज टाकलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. त्यांची पुस्तकं टी ई टीसाठी बऱ्यापैकी वापरली जातात, तर ती पुस्तकं तुम्ही घेऊ शकतात. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, जर प्रत्यक्षात जाऊन तुम्ही पुस्तकं घेऊ शकत नसाल, म्हणजे प्रत्यक्षात जाऊन जर पुस्तक घेऊ शकत असाल तर तुम्ही बघू शकता, जी लँग्वेज तुम्हाला समजण्यास सोपी वाटेल ती तुम्ही घेऊ शकतात. पण जर प्रत्यक्षात जाऊन घेऊ शकत नसेल तर हे जे पब्लिकेशन मी तुम्हाला सांगितलेले आहे ते सगळेच चांगले आहे, त्यापैकी तुम्ही कुठलंही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात किंवा एखाद्या बुक स्टोअर ला सांगून तुम्ही ते मागवून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे पेपर एकसाठी आणि पेपर दोनसाठी तुम्ही हे पुस्तकं वापरू शकतात. आता याही पलीकडे जाऊन जर तुम्हाला विषयावाईज पुस्तकं वा वापरायची असेल तर इतर विषयांना वापरण्याची गरज नाही, परंतु बालमानसशास्त्र किंवा शैक्षणिक मानसशास्त्रासाठी तुम्ही फडके फडकेंचं जे आपल्याला डी एडला बालमानसशास्त्रासाठी एक पुस्तक होतं, ते वापरलं तरी खूप आहे, त्यामधलं बऱ्यापैकी कव्हर होतं. इतर विषयांसाठी तुम्हाला पुस्तकं वापरायची गरज नाही, कारण इतर विषयांसाठी आपल्याला पाठ्यक्रमाचीच पुस्तकं लागणार आहेत. तर त्याचा अभ्यास ऑलरेडी आपले जे शिक्षक बांधव जर टी ई टी देत असेल तर त्यांच्यासाठी आहे की ते त्यांना त्यातलाच अभ्यास करायचा आहे किंवा त्यांना त्यातला त्यांचा अभ्यास उलट झालेला आहे. हां, जे नवीन अभियोग्यता धारक आहेत किंवा जे नवीन आता शिक्षक भरतीची वाट बघत आहेत ते टी ई टी देत असाल तर तुम्ही पाठ्यक्रमातील जी पुस्तकं आहेत पहिली ते दहावी सर्वच म्हणेल मी, मग विषयावाईज, तर ती तुम्ही फॉलो करा. तर त्यातलं म्हणजे पुस्तकातला कंटेंट पडतो, त्यातही त्यात पुस्तकातला मी आता आता तुम्ही परत म्हणसाल की मॅडम म्हणता की पुस्तकामधला नेमका कसा पडतो, तर पुस्तक तुम्ही जे वाचता त्यामध्ये बोल्ड केलेलं असतं बघा, एक हिरव्या कलरमध्ये, लाल कलर, म्हणजे वेगवेगळ्या कलर्समध्ये, त्यावर प्रश्न अधिक प्रमाणात पडतात. आपण काय शिकलो, जर परिसर असेल तर त्यातले प्रश्न पडतात, त्यात त्यात एखादी व्याख्या असते ती अशी विशेष चौकटीमध्ये करून दिलेली असते, ते प्रश्न पडतात बऱ्यापैकी, असं माझ्या पाहण्यामध्ये आलेलं आहे. आता हे सगळं हे मग मी इतिहास, भूगोल, समाजशास्त्र ज्यांचं आहे समजा पेपर टू साठी, तर अशा पद्धतीने हे पडतं. आता हा व्हिडिओ मी जास्त मोठा बनवणार नाहीये, जे पब्लिकेशन मला एकदम व्यवस्थित वाटले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. याही पलीकडे काही प्रकाशन खूप चांगले असतील तर तुम्हाला जर मिळालं तर ते तुम्ही घेऊ शकता. एकच पुस्तक घ्या, त्याचा चांगला अभ्यास करा. मी आता जर चार पुस्तकं सांगितलं असेल तर तुम्ही चार पुस्तकं घेण्याच्या नादी लागू नका, कुठलंही एक पुस्तक घ्या आणि सातत्याने त्याचा अभ्यास करा. हां, त्यावर आधारित तुम्हाला असं वाटत असेल की हा टॉपिक मला इथे कमी वाटतोय, त्यावर आधारित तो टॉपिक तुम्ही सर्च करा, त्या टॉपिकबद्दल माहिती मिळवा, मग ती आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये मिळेल किंवा अन्य एखाद्या संदर्भ पुस्तकामध्ये मिळेल. संदर्भ पुस्तक म्हणजे मग डी एड किंवा बी एडचे, बी एड नाही म्हणणार मी, डी एडचेच, डी एडच्या पुस्तकामधून तुम्हाला मग तो कंटेंट मिळून जाईल. किंवा मग आपल्या मग त्याबद्दल जर तुम्हाला वाटलं वाटत असेल की मला हे सेपरेट पुस्तकच हवं आहे, मला यातलं डीप नाही समजत आहे, तर मग ते तुम्ही वेगळं वेगळ्या पद्धतीने ते पुस्तक मग ते एखाद्या प्रकाशनाचं घेऊ शकतात. परंतु संपूर्ण पेपर एकचं, पेपर दोनचे जे संपूर्ण पुस्तक आहे ना ते एकाच कुठल्या तरी प्रकाशनाचं घ्या. तर I hope तुम्हाला हे म्हणजे मी जे सांगितलं त्या गोष्टी कळाल्या असतील. तर याही पलीकडे तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे अशा नवनवीन माहितीसाठी किंवा T E T, C T E T शिक्षक भरती संदर्भामध्ये नवीन नवनवीन अपडेटसाठी आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनल सोबत राहा. धन्यवाद.